लवकरच लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत.
आणि तिसरा विषय आहे माझे माझे कर्तव्य.
निवडणुकीच्या प्रती विद्यार्थ्यांमधना जनजागृती व्हायसाठी नगर परिषदच्या माध्यमातून आज जे निवडणूक प्रक्रिया असते त्याच्यावरच एक चित्रकलेचं आयोजन केलं आहे.
हे अ गटाचा विषय आहे. करील का?
विशेष म्हणजे नगर परिषद शाळा या ठिकाणच्या असणाऱ्या खाजगी शाळा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी लेकरं उपस्थित झाले. सरकारला माहित आहे ना, लेकराला जर एखाद्या गोष्टीचं ज्ञान दिलं तर लेकरं ते घरी सांगतात. सरकार त्या बाबतीत भल्लं हुशार आहे. तर हा नेमका कार्यक्रम कसा आहे, कारण या ठिकाणी जर आपण विचार केला तर म्हणजे शेकडोच्या प्रमाणात सध्या लेकरं उपस्थित आहे आणि या साऱ्या साऱ्या कार्यक्रमाची रूपरेषा कोणती आहे या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला सखोल सखोल पाहायला भेटणार आहे.
हॅलो,
साहिल, मी काय म्हणतो, एक हे फ्रेम चांगली दिसेल का दोघांसाठी?
या विषयावर चित्र काढत असाल तर तो विषय तुम्ही बरोबर लिहा.
ड्रॉइंगचा पेपर संपेपर्यंत आज अबसेंटी आहे.
नाही, तो आज कव्हरिंग साठी आहे.
तू पप्पा सोबत आहे काउंटिंग साठी, आज शाळेत अबसेंटी.
बस आनंद आहे, आनंद. काल जळगावला गेलो होतो कार्यक्रमाला. तरी मी बोललो होतो, मी आठपर्यंत येईन म्हटलं.
अर्धा एक घंटा.
त्यांचा फोन आला, गणेश सरांनी.
राम राम. बस पाच सात मिनिटात, दहा मिनिटात होते.
आल्याबरोबर सरांसोबत बोलतो मी.
ये इनका फोर्टी फाइव.
बच्चा बहुत होशियार है. इधर में
अपने स्कूल में है सर.
सर, अरे वो
आपल्या या चित्रकला
निवडणूक अधिकारी.
हाँ हाँ,
स्पर्धेला कव्हर करण्यासाठी Gavran नाईन्टीचे पत्रकार आदरणीय श्री तायडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
फर्स्ट
तेव्हा नगर परिषद अचलपूरच्या वतीने मी त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो.
बड़ा बच्चों की सीट अरे
नहीं तो नहीं, काही
कौन सा वर्ग है?
सर्व स्पर्धकांना सूचना, सध्या जवळपास आठ वाजत आलेले आहे आणि आठ पंचेचाळीसला आम्ही तुमचा पेपर तुमच्याकडून वापस घेणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला पाऊण तासाचा अवधी आहे. शांततेने चांगल्या पद्धतीने तुम्ही तुमचा पेपर सोडवा आणि स्वतःचं नाव, शाळेचं नाव आणि वर्ग लिहायला विसरू नका. श्री आरसाव साहेब, माननीय उपविभागीय अधिकारी आणि श्री गोहाट साहेब, मुख्याधिकारी अचलपूर यांच्या वतीने शंकर बाबांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. मतदार जनजागृती कार्यक्रमांचे ब्रँड अँबॅसेडर पद्मश्री डॉक्टर शंकर बाबा पापळकर, ज्यांना अनाथांचा नाथ म्हटले जाते, ते शंकर बाबा पापळकर
या ठिकाणी कुमकुम तिलक करून शंकरबाबा पापळकर याचं स्वागत केलं जात आहे. प्रशासकीय अधिकारी किंवा नगर परिषदेचे सर्व कर्मचारी शंकरबाबा पापळकर या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिल्याचं ना हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता.
यांचा या प्रांगणामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
तर माझ्यासोबत अचलपूर तालुक्यातलं असं व्यक्तिमत्व, निवडणुका जर म्हटल्या तर मांडवे सरले झोपच लागत नाही. आज सकाळून साडेसहा वाजतापासून सर या ठिकाणी आहेत. सर, एवढा मोठा भव्य चित्रकलेचा विषय ठेवला, याच्या मागचा उद्देश काय सांगा बरं जरा सर.
अ, लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने स्वीप उपक्रमाअंतर्गत आजचा आपण हा चित्रकलेचा कार्यक्रम जो आहे, स्पर्धा ही ठेवलेली आहे. यामध्ये अ, उपविभागीय अधिकारी कार्यालय अचलपूर, मुख्य अधिकारी नगर परिषद अचलपूर आणि नगर परिषद अ, मधील सर्व शिक्षक, त्याचप्रमाणे इतर शासकीय निमशासकीय शाळा यामधील विद्यार्थ्यांची चित्रकलेची स्पर्धा आहे.
या ठिकाणी उपस्थित झालेल्या सर्व शाळांमधील सर्व शिक्षकांचं,
ही स्पर्धा दोन गटामध्ये आयोजित केलेली आहे आणि या स्पर्धेचा उद्देश मुख्यतः हा आहे की येणारी जे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक आहे, या निवडणुकीमध्ये लोकांमध्ये जनजागृती करणे, मोठ जास्तीत जास्त संख्येने नागरिकांनी, मतदारांनी यामध्ये मतदान करणे हा यामागचा उद्देश आहे.
त्यांच्या विद्यार्थ्यांच्या पालकांचा, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा अचलपूर नगर परिषदेच्या वतीने या चित्रकला स्पर्धेमध्ये आम्ही मनापासून. आपलं स्वागत करतो.
आणि या जनजागृतीच्या माध्यमातून निश्चितच लोकांमध्ये जनजागृती होईल व यावेळेस मोठ्या संख्येने नागरिक मतदार जे आहेत ते आपल्या मतदानाचा हक्क
मतदार जनजागृती कार्यक्रमांतर्गत उपविभागीय कार्यालय अचलपूर आणि नगर परिषद अचलपूर यांच्या वतीने हा
या
बजावतील.
ही स्पर्धा.
एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचे प्रसिद्धी प्रमुख असणारे गावंडे सर आहेत. गावंडे सर, लय चांगला हेतू ठेवला बा, लेकरं मोठ्या प्रमाणात दिसून आले. मी पाहिलं ना, सकोनचा टाइम आहे, लेकरं झोपीतून रोज तर उठत नाही, पण राजीव आज साडेसातचा टाइम झाला, लेकरं मौनेत राहील ना. तर एवढा मोठा कार्यक्रम तुम्ही ज्या पद्धतीने केला, याच्या मागे काहीतरी स्ट्रॅटर्जी, काहीतरी नियोजन ठेवलं असेल ना?
बिलकुलच. आ, या आपल्या अचलपूर विधानसभा क्षेत्राचे जे रिटर्निंग ऑफिसर आहे अरकराव साहेब, आपले उपविभागीय अधिकारी, सोबतच आमच्या नगरपालिका अचलपूरचे मुख्याधिकारी सन्माननीय गोवाड साहेब, अ, शिक्षण विभागाचे आमचे प्रशासनातील टेकाळे साहेब, मांडवे साहेब, तहसीलदार साहेब यांच्या सर्वांच्या एकत्रित या नियोजनामुळं हा कार्यक्रम एकदम चांगल्या पद्धतीने आयोजित या ठिकाणी केलेला आहे. यामध्ये अ, वर्ग पाच ते सात असा एक गट आणि आठवी ते अकरा असा एक गट आणि या सर्व कार्यक्रमासाठी आम्हाला व्हॉलेंटियर्स म्हणून एन सी सीचे पथक, एन एस एसचे पथक आणि सर्व विभागाकडून आम्हाला सगळं महाविद्यालय असो, शाळा असो, प्राथमिक शाळा असो, माध्यमिक शाळा असो, या सगळ्यांचं चांगलं सहकार्य मिळालं. या सर्व नियोजनामध्ये आमचे सर्व अ, अधिकारी वर्ग, आमचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद सर्वांनी भरभरून या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद दिला आणि एक हा चांगला एक असा या ठिकाणी कार्यक्रम आपल्याला दिसला.
तुम्ही या ठिकाणी पाहत असाल तर शेकडोच्या संख्येने या ठिकाणी विद्यार्थी जे आहेत आपल्या पेंटिंगसाठी आहेत. हे एक एकदम सुंदर या पोरगी या ठिकाणी मतदानाचं हे काढत आहे. या ठिकाणी हे पोरगी इनिशियल काढत आहे. हे सर्व लेकरं या ठिकाणी आहेत आणि त्यात वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम. याच्यात जर तुम्ही पाहिलं तर आपल्या इलेक्शन कमिशनचा लोगो ठेवला आहे. तर माझ्यासोबत एक मुलगी आहे. दीदी, आप ये प्रोग्राम में पार्टिसिपेट कर रहे हैं, आपकी क्या राय है इस प्रोग्राम के बारे में?
मेरा नाम अशमीरा फातिमा है. मेरे फादर का नाम शेख मुमताज़ है. ये जो ये प्रोग्राम है ड्राइंग कंपटीशन वोट पर, तो इसमें हमें हिस्सा लेना चाहिए, पार्टिसिपेट करना चाहिए और इसे हमें अभी से समझ में आता है कि अगर ये करने से कि हमें वोट देना चाहिए. ठीक है.
या ठिकाणी तुम्ही पाहत असाल तर लेकरं एकदम एकाग्र झालं. थोडंसं मी डिस्टर्ब करत आहे कारण उपक्रम आहे. तर माझ्यासोबत एक विद्यार्थी आहे. दादा, तुझं नाव काय, कोण्या शाळेचा आहे आणि आता जो हा उपक्रम राबवण्यात येतात याच्याबद्दल काय मत आहे, सांग बरं जरासं.
अ, माझं नाव Saurabh Narayanrao Vaidya, Municipal Junior College of Science Paratwada इथचा मी अकरावी विज्ञान शाखेचा विद्यार्थी आहे. आजचा जो उपक्रम राबवला आहे लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर की चित्रकला स्पर्धा आयोजित केली आहे, जी म्हणजे एक प्रकारची चित्रकला स्पर्धा जी मुलांमध्ये आवडीचा एक विषय असतो. अ, आपले जे भावभावना असतात ते आपण चित्राच्या माध्यमातून रेखाटतो. तर अशा प्रकारे निवडणुकीबद्दल एक प्रकारची जागरूकता जी लहान मुलांमध्ये सुद्धा, ज्या प्रकारे आपला देश लोकशाही आहे, आपल्या देशामध्ये निवडणुकीला महत्त्व आहे, तर ते निवडणुकीचं महत्त्व शालेय महाविद्यालय विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचावं व त्यांनी सुद्धा पुढे भविष्यामध्ये ही जनजागृती करावी व आपल्या देशामध्ये निवडणुकीचे जे महत्त्व आहे किंवा व्याप्ती जी आहे ती वाढावी, यासाठी हा जो उपक्रम राबवला आहे हा खूप चांगला उपक्रम आहे. आमच्या सर्व वि आमच्यासारख्या विद्यार्थ्यांसाठी हा खूप फायदेशीर.
आणखीन हे विद्यार्थीने सुंदर असं चित्र या ठिकाणी काढत आहे. बेटा, आज का जो प्रोग्राम हो रहा है इसके बारे में आपकी क्या राय है?
जी, मेरा नाम अदीबा आफरीन है. मैं नगर परिषद उर्दू मिडिल फरमानपुरे से हूँ और ये जो प्रोग्राम है इसमें हमें मज़ा आ रहा है और ये जो है ये इससे हमें पता चल रहा है कि हमें वोट वोट देना हमारा हक है. और ये हमारे क्लास हमारे स्कूल में जो प्रोग्राम हुआ था मंत्रिमंडल, उसमें भी हमें ये सब सिखाया गया था और ये इसमें हमारे को बच्चे बच्चे को पता चल रहा है कि वोट देना हमारा हक है.
तर माझ्यासोबत एक विद्यार्थी आहे. दादा, आजचा कार्यक्रम काय लेकरं आहेत राजा, भरपूर लेकरं आहेत ना, तर आजचा हा जो उपक्रम प्रशासनाच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे, काय वाटते नेमकं तुला, त्याबद्दल काय मत आहे याच्याबद्दल?
आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी श्री शंकरबाबा पापडकर आपल्या वेळेतला वेळ काढून या ठिकाणी उपस्थित झाला, त्यांचा मी मनापासून स्वागत करतो.
सर, याच्यामधून असं आहे की लहान मुलं जे आहे त्यांचा त्यांना म्हणजे मतदानाबद्दल नॉलेज मिळणार आहे.
आजच्या या
म्हणजे जे आधी ज- जसं होत होतं की जे मुलं वीस वर्षाच्या नंतर पण इलेक्शन कार्ड नव्हते काढत, त्यांना म्हणजे इलेक्शनचं महत्व समजत नव्हतं.
कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री आरखराव साहेब, उपविभागीय अधिकारी अचलपूर यांनी अध्यक्षस्थान भूषवावं अशी मी त्यांना या ठिकाणी विनंती करतो.
आता जे समजा त्यांना लहानपणीच त्यांना समजायला आलं लागलं की इलेक्शन म्हणजे काय असते आणि त्यांच्या अं, त्यानंतर इलेक्शनमुळे काय हे होते, प- बदल होतात. म्हणजे त्यांना त्यांनी जे नव नवीन त्यांना असं असं वाटलं,
लागले साहेब.
नवीन इन्फॉर्मेशन.
नवीन इन्फॉर्मेशन मिळाली. त्याच्यानंतर त्यांना असं स्वतः स्वतः अं, याच्यात डेव्हलपमेंट काय करा, कोण करणार याचं याचा निर्णय घेऊन त्यांना इलेक्शनमध्ये वोट घ्या वोट देतात.
त्याचबरोबर श्री डॉक्टर संजय
की बच्ची वो जन्मे और आज तुम्हारे सामने गाना गा रहे हैं, अपने अधिकारी लोग तालियां बजा रहे हैं. लता मंगेशकर पुरस्कार इसको मिला है. आज वो लड़की ने गाना गा के आपको अभिनंदन करे तो आप प्रतिज्ञा करें, बोलिए हम प्रतिज्ञा करते हैं. लड़के आवाज नहीं आ रहा है. मैं कितनी मेहनत कर रहा हूँ, मैं बुढ़ा हो गया तिरासी साल का, अगले टाइम बहुत अच्छी तकरीर करूंगा और आपके साथ में आपको भी चित्रकला के अंदर पहला प्राइज मिलेगा. वैसे उससे भी बड़ा प्राइज तुमको देना है. ये गांव का नाम बड़ा करना है, तुम्हारे शिक्षकों का नाम बड़ा करना है, तुम्हारे पालकों का नाम बड़ा करना है, तुम्हारे ये कर्मचारी, तुम्हारे अधिकारी लोगों का नाम ऊंचा करना है. जब तो मानूंगा मैं. मैं आता नहीं था तकरीर को, अगले टाइम करूंगा, इसलिए जोर से ऊपर हाथ, हम बोल प्रतिज्ञा करते हैं हमारे घर को जाके, क्या आवाज आ रहा है बाबा, मैं तो घबरा गया हूं.
जोर से बोलना है.
हम प्रतिज्ञा करते हैं हम मतदान के लिए हमारे घर वालों को, हमारे आजू बाजू वालों को, अपंग लोगों को मतदान के लिए लाएंगे और हमारे अचलपुर तालुके का नाम भारत सरकार कने पहुंचाएंगे, ऐसे हम प्रतिज्ञा करते हैं। आप ऐसे याद रखो, पालक लोग, शिक्षक लोग, अधिकारी लोग, जोर से तालियां बजाओ हमारे बच्चों के लिए. शुक्रिया, रखिए हाथ. मैं आपके अभिनंदन करता हूं. ज्यादा से ज्यादा मतदान करो. तुम्हारे गांव का ये धोबी पद्मश्री मिल रहा है, ब्रांड एम्बेसडर बन गया, डॉक्टरेट मिल गया.
या कार्यक्रमाचा जो आभार प्रदर्शनाचा भाग आम्ही या ठिकाणी त्याला सुरुवात करतो आहे. पद्मश्री डॉक्टर शंकरबाबा पापळकर हे ब्रँड अँबॅसेडर आहेत अमरावती जिल्ह्याच्या.